मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत दिग्दर्शक यशवंत भालकर यांच्या सातव्या स्मृतिदिनानिमित्त शिवाजी विद्यापीठ आणि यशवंत भालकर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं येसबा करंडक सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाअंतर्गत विविध सांस्कृतिक आणि कला स्पर्धा घेण्यात आल्या असून विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. मराठी चित्रपटसृष्टीत भालजी पेंढारकर यांच्या मार्गदर्शनाखाली कलाकार आणि दिग्दर्शक म्हणून लौकिक मिळवलेले कैलासवासी यशवंत भालकर यांच्या सातव्या स्मृतिदिनानिमित्त येसबा करंडक सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. नृत्य दिग्दर्शक संग्राम भालकर यांच्या मार्गदर्शनाखाली यशवंत भालकर फाउंडेशनच्या माध्यमातून लोकसंगीत समूहगीतासह विविध सांस्कृतिक स्पर्धा घेण्यात आल्या. या महोत्सवात रांगोळी, चित्रकला, लोकगीत आणि लोकनृत्य अशा स्पर्धांमध्ये विविध शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. या स्पर्धांमध्ये वसंतराव चौगुले इंग्लिश मीडियम स्कूलनं सर्वसाधारण विजेतेपद पटकावत येसबा करंडक पटकावला, तर विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलनं उपविजेतेपद मिळवलं. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते करंडक प्रदान करण्यात आला. याच प्रसंगी समाजात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या प्राध्यापक प्रज्ञागिरी आणि डॉक्टर आशिष घेवाडे यांना कुलसचिव VN Shinde यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप भालकर, उपाध्यक्ष सपना जाधव यांच्यासह विद्यार्थी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.